नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, ज्या लोकांना जन्म दाखल्यासंदर्भात जी कोणतीही अडचण असेल तर ती अडचण या ठिकाणी सॉल्व्ह होणार आहे. janm dakhala तुम्हाला कसा मिळतो, janm dakhala मिळवण्यासाठी तुम्हाला काय केलं पाहिजे, janm dakhala काढण्यासाठी आपण संबंधित अधिकारी किंवा कर्मचारी किंवा एखाद्या कार्यालयामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला जे उत्तर मिळतं त्या उत्तरामध्ये किती तथ्य आहे आणि त्यांना कशा पद्धतीने आपल्याला क्रॉस जाता येईल याविषयी आपण A to Z माहिती बघणार आहोत. त्याचबरोबर janm दाखल्यासंदर्भात राज्य सरकारची भूमिका काय आहे, janm dakhala मिळण्यासाठी तुम्हाला कोणत्या कार्यालयामध्ये गेलं पाहिजे, janm dakhala तुम्हाला कोणता अधिकारी देऊ शकतो आणि janm dakhala मिळण्यासाठी या अगोदरचे नियम कोणते होते आणि आत्ता महाराष्ट्रामध्ये janm dakhala आणि मृत्यू दाखला कोणत्या नियमाखाली कोठे कोणत्या अधिकाऱ्याकडून मिळणार याविषयी A to Z माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने janm dakhala हा अतिशय महत्त्वाचा दस्तऐवज घोषित केलेला आहे. यापूर्वी आधार कार्ड असेल, मतदान कार्ड असेल, रेशन कार्ड असेल, हे सुद्धा महत्त्वाचे कागदपत्र तुम्ही वेगवेगळ्या कामासाठी वापरू शकत होते. परंतु मित्रांनो, janm dakhala हा तुम्ही या सर्व कामांसाठी वापरू शकता. तो तुम्हाला ओळखीचा पुरावा, जन्माचा पुरावा, पत्त्याचा पुरावा म्हणून वापरू शकता. त्याचबरोबर तुम्हाला पासपोर्ट वगैरे काढायचा असेल तर यासाठी सुद्धा janm dakhala अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्हाला सर्वांना माहीत आहे की एखादा आधार कार्डचं जर काम करायचं असेल तर तुम्हाला janm dakhala हा मॅन्डेटरी आहे. हा janm dakhala online पद्धतीने बारकोडवाला, इंग्लिशवाला लागतो, तरच तुमचं आधार कार्डचं कोणतंही काम होतं, अन्यथा आधार कार्डचं काम तुमचं होत नाहीत. अशातच राज्य सरकारच्या माध्यमातून janm dakhala देण्याचं काम हे कोर्टाकडे दिलं होतं. परंतु मित्रांनो, त्या ठिकाणी सुद्धा कोर्टामध्ये विविध प्रकारचे चुकीच्या पद्धतीने हे जन्म दाखले काढले गेले, त्यामुळे सुद्धा त्या ठिकाणी स्थगिती आणली. त्यानंतर पुन्हा हा अधिकार तहसील कार्यालयामध्ये दिला, परंतु तहसील कार्यालयामध्ये सुद्धा विविध पद्धतीचे घोटाळे किंवा चुकीच्या पद्धतीने वेगवेगळे चुकीचे कागदपत्र वापरून जन्म दाखले मिळवले, याचा परिणाम त्या ठिकाणी सुद्धा स्थगिती आली. परंतु आत्ता या सर्व गोष्टीच्या ज्या स्थगिती आहेत ह्या सर्व उठवलेल्या आहेत. परंतु तरीसुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून या संदर्भात अधिकृत घोषणा करून सुद्धा संबंधित तहसीलदार, संबंधित अधिकार आपल्याला या ठिकाणी janm dakhala देण्यासाठी टाळाटाळ करत आहेत. तर या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला राज्य सरकारच्या माध्यमातून कशा पद्धतीने तुम्हाला janm dakhala मिळू शकतो या संदर्भात SOP किंवा जाहीर आव्हान किंवा एक नियम ठरवून दिलेला आहे, तो सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. परंतु मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात तुम्हाला janm dakhala मिळवायचा असेल तर कशा पद्धतीने जायचं याविषयी थोडक्यात माहिती सांगतो. जर समजा तुमचा janm dakhala हरवला असेल किंवा janm dakhala तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला संबंधित ग्रामपंचायतकडे जायचं आहे, नगरपंचायत किंवा तुमचं जे महानगरपालिका असते त्या ठिकाणी जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज करायचा. अर्ज केल्यानंतर की बाबा त्या अर्जामध्ये असं लिहायचं की बाबा मला janm dakhala हवा आहे, तर त्या ठिकाणी आपण अर्ज सादर केल्यानंतर जर त्यांच्याकडे नोंद जर नसेल तर ते त्यांच्या लेटरवरती लिहून देतील का बाबा तुमच्या जन्माची नोंद आमच्या कार्यालयामध्ये नाही आहे असं ते लिहून देतील. मग आपल्याला काय करायचं आहे, ती जी नोंद नसलेला कागद आहे या कागदाच्या आधारावरती आपल्याला एक अफिडेव्हिट करायचं आहे. आता हा अफिडेव्हिट 100चा पाहिजे की 500चा पाहिजे असं काही नाही आहे. साध्या कागदावरती सुद्धा तुम्ही अफिडेव्हिट करून तहसीलदारांची सही शिक्का घेऊन तो अफिडेव्हिट पास करून घ्यायचा आहे आणि त्या अफिडेव्हिट हे एक पत्रक आणि संबंधित तुमच्याकडे जे डॉक्युमेंट्स सध्या स्थितीला असतील ते आधार कार्ड वगैरे, वोटिंग कार्ड, रेशन कार्ड जे असतील ते जोडायचे आहेत आणि हे प्रकरण तुम्हाला कुठे टाकायचं आहे, तहसील कार्यालयामध्ये पुन्हा टाकायचं आहे. तहसील कार्यालयामध्ये टाकल्यानंतर संबंधित अधिकारी ते प्रकरण तुमच्या चौकशी अहवालासाठी तुमच्या स्थानिक तलाठी कार्यालयामध्ये पाठवतील आणि तलाठी कार्यालयामधील जे कर्मचारी असतात, जे तलाठी असतील ते तुम्हाला तुमच्या घरी येऊन तुमची चौकशी करणार का बा हा व्यक्ती जिवंत आहे का, त्याचा खरंच जन्म या ठिकाणी झाला आहे का वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी खऱ्या अर्थाने जी तुमची माहिती आहे ती माहितीच्या संदर्भात एक अहवाल तयार करेल आणि ते अहवाल पुन्हा तुमचा तहसील कार्यालयामध्ये जातं आणि तहसील कार्यालयामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी तुमची सुनावणी लावली जाते. सुनावणी म्हणजे काय, तर तुम्हाला सुद्धा बोलवलं जातं, संबंधित तलाठ्याला सुद्धा बोलवलं जातं आणि संबंधित ज्या कार्यालयामध्ये आपली नोंद करून घ्यायची आहे त्या कार्यालयाचा एखादा कर्मचारी, या तिघांना तहसीलदार समोर उभं केलं जातं आणि त्या ठिकाणी तुमच्या त्या प्रकरणावरती साधक बाधक चर्चा होते आणि तुम्हाला काय करायचं आहे, त्या ठिकाणी सांगितलं जातं की तुमच्या वयाचा एखादा व्यक्ती त्या ठिकाणी तुम्हाला बोलवायचं आहे किंवा वयाच्या व्यक्तीचा एखादा कागद तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे. तर अशा पद्धतीने त्या ठिकाणी सुनावणी होते. तहसीलदारांना ते सत्यता पडताळतात आणि तुम्हाला त्या ठिकाणी एक ऑर्डर मिळते आणि ती ऑर्डर संबंधित तुमच्या ग्रामपंचायत किंवा महानगरपालिका, नगरपालिका या ठिकाणी द्यायचं असते आणि त्या ठिकाणी तुम्हाला janm_dakhala मिळतो. अशा पद्धतीने ही janm_dakhala मिळण्याची प्रोसेस आहे. परंतु मित्रांनो हा नियम आहे, पण हा नियम मात्र सर्वसामान्यांना माहीत नाही. आपण एखाद्या कार्यालयामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला असं जाणवून देतात की बाबा हा नियम बंद आहे, असं काही नसतंय, असं मिळत नाही, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी आहेत. पण मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी जे सांगतोय ते सत्य आहे, जे खरं आहे, कारण मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे किती या मी सांगितलेल्या व्हिडिओमध्ये किती तथ्य, किती खरेपण आहे हे तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे. परंतु मित्रांनो या सिस्टमने आपल्याला जायचं असतं. या सिस्टमने जर तुम्ही गेलात तर तुम्हाला 100% janm_dakhala मिळतो. त्या कार्यालयामध्ये तुमची नोंद असो किंवा नसो तरी सुद्धा तुम्हाला नोंद करून मिळते, लक्षात ठेवा. नाहीतर डायरेक्ट तुम्हाला त्या ठिकाणी सांगतात की नोंद नाहीये, तुम्हाला मिळणार नाहीये, असं काहीच नाहीये. ज्या ठिकाणी तुम्ही राहताय त्या ठिकाणी तुम्हाला janm_dakhala मिळू शकतो. जर समजा त्या ठिकाणी जर सिद्ध झालं नाही का बाबा तुमचा जन्म या ठिकाणी झालाय, हे जर सिद्ध झालं नाही तर कुठेतरी आपला जन्म झालेला असतो, ते ठिकाण, प्लेस, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी माहीत असल्यानुसार तुम्हाला ते सर्व कागदपत्र बनवायचे आणि तुमच्या हक्काचा janm_dakhala तुम्हाला मिळवायचा आहे. अशा पद्धतीने मी स्वतः आमच्या गावाकडच्या अनेक लोकांना ह्या पद्धतीने जन्मदाखले मिळवून दिलेले आहेत, लक्षात ठेवा. मी एखाद दिवशी त्यांना यूट्यूब आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा घेऊन येईल, म्हणजे तुम्हालाही खरं वाटेल की बाबा janm_dakhala या पद्धतीने मिळतो. मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती या अगोदर सुद्धा व्हिडिओ टाकलेले आहेत, त्यासुद्धा तुम्ही व्हिडिओ बघून घ्यायचे आहेत, कारण त्याचासुद्धा आधार तुम्हाला घेऊन janm_dakhala कसा मिळतो याचा विचार करता येईल. आता तुमचा जास्त वेळ घेत नाही. या संदर्भात राज्य सरकारची भूमिका काय आहे, नेमका नियम काय आहे आणि कशा पद्धतीने आरोग्य खात्याचं आणि महसूल खात्याचं एक SOP तयार झालेली आहे, या संदर्भात अधिकृत माहिती काय आहे ही सुद्धा या ठिकाणी मी समजून तुम्हाला सांगतोय. परंतु मित्रांनो, या व्हिडिओच्या बद्दल, या माहितीबद्दल तुम्हाला काहीही अडचण असेल, आणखी तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही मला सांगायचे, त्याच्यावर ते उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर या व्हिडिओबद्दल तुमचा काही आक्षेप असेल तर ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी नोंदवायचं आहे. चला, जास्त वेळ न घेता महाराष्ट्र शासनाची आरोग्य खातं आणि महसूल खात्यांची जी SOP आहे ती आपण समजून घेऊया.
नोंदणी अधिनियम 1969 व सुधारणा अधिनियम 2023 अन्वये विलंबाने करावयाच्या जन्म मृत्यू नोंदणीबाबतची कार्यपद्धती निश्चित करण्याबाबत एक SOP आपण आज माननीय आरोग्यमंत्री आणि महसूल मंत्री म्हणून या ठिकाणी आम्ही एक SOP केली आहे की जन्म मृत्यूचे दाखले देण्याबद्दल जो घोळ तयार होतो त्या घोळाबद्दलचं एक निवेदन आहे. अध्यक्ष महोदय, जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम 1969 मधील तरतुदीनुसार राज्यात दिनांक 1/1/11/1977 पासून जन्म मृत्यूच्या नोंदणी करण्यात येतात. सदर अधिनियमाच्या कलम 30 अन्वये प्रदान केलेल्या अधिकाराचा आणि याबाबत त्या समर्थ करणाऱ्या इतर सर्व अधिकाराचा वापर करून केंद्र शासनाच्या मान्यतेने महाराष्ट्र जन्म मृत्यू नोंदणी नियम 2000 अंमलात आले असून राज्यातील जन्म मृत्यूच्या नोंदी सदर नियमांतर्गत घेण्यात येतात. जन्म आणि मृत्यूची नोंदणी कायदा 1969 मध्ये जन्म आणि मृत्यूचे नियमन आणि नोंदणी करण्याची तरतूद आहे. सदर कायद्यामध्ये जन्म व मृत्यू यांची उशिरा झालेली नोंदणीबाबत नियम 13(3) मध्ये ज्या कोणत्याही जन्माची किंवा मृत्यूची तो घडल्यानंतर 1 वर्षाच्या आत नोंदणी करण्यात आली नसेल त्याची नोंदणी जन्माचा किंवा मृत्यूचा तपशील बरोबर असल्याची खातरजमा करून पाहिल्यानंतर प्रथम वर्ग दंडाधिकारी किंवा इलाका शहर दंडाधिकारी यांनी दिलेल्या आदेशावरून आणि विहित फी भरण्यात आल्यावरच करण्यात येईल अशी तरतूद करण्यात आली होती. विधी व न्याय विभाग, भारत सरकार, नवी दिल्ली, अधिसूचना दिनांक 11/8/2023 अन्वये जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम 1969 चे कलम 13 मध्ये सुधारणा करण्यात आली आहे. त्यानुसार ज्या जन्म व मृत्यूच्या नोंदीबाबत एक वर्षापेक्षा अधिक कालावधीने सूचना प्राप्त होते अशा प्रकारच्या नोंदणी घेण्यासाठी जिल्हा दंडाधिकारी किंवा उपविभागीय दंडाधिकारी किंवा कार्यकारी दंडाधिकारी ज्यांना जिल्हा दंडाधिकारी यांनी प्राधिकृत केले आहे अशा कार्यक्षेत्रासाठी ज्या ठिकाणी अशा व्यक्तीचा जन्म मृत्यू झाला आहे त्याबाबत अचूकतेबाबत खात्री करून विलंब शुल्क आकारून अशा नोंदी घेण्याबाबत आदेशित करण्याची सुधारणा तरतूद करण्यात आली आहे.
मीच घ्यायची आता लगेच.
वरील सुधारणेनुसार परकीय नागरिकांना बनावट जन्म प्रमाणपत्रे वितरित केल्याबाबत तक्रारी शासनात प्राप्त झाल्या होत्या. सदर तक्रारीच्या अनुषंगाने दिनांक 8/1/2025 रोजीच्या आदेशान्वये गृह विभागामार्फत विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र नाशिक यांच्या अध्यक्षतेखाली विशेष तपास समिती SIT गठीत केलेली आहे.
यांचं काय सांगायचं आता? हा मॅडम, मॅडम
तसेच उशिरा जन्म व मृत्यू प्रमाणपत्र देण्याबाबत
यांचं काय सांगायचं फक्त? हे वाचता याचं काही नाही ना?
शासनाकडे प्राप्त तक्रारींना अनुसरून महसूल विभागाच्या दिनांक 21 जानेवारी 2025 रोजीच्या आदेशान्वये उपरोक्त सुधारणेनुसार उशिरा जन्म मृत्यू प्रमाणपत्र वितरित करण्याची कार्यवाही स्थगित करण्यात आलेली होती.
हे संपलं ना आता?
उशिरा जन्म व मृत्यू प्रमाणपत्र देण्याच्या प्रक्रियेबद्दल पारदर्शकता, सुटसुटीतपणा व बनावट प्रमाणपत्रे वितरित करण्यास प्रतिबंध करण्याकरता जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम 1959 व सुधारणा अधिनियम 2023 अन्वये विलंबाने करावयाच्या जन्म मृत्यू नोंदीबाबतच्या कार्यपद्धती संदर्भात सार्वजनिक आरोग्य विभागाने 12/3/2025 म्हणजे आज रोजीच्या शासन निर्णयाद्वारे सर्वसमावेशक कार्यपद्धती निश्चित केलेली आहे.
याचं उत्तर द्यायचं ना त्यांना अजून? 10 नंबर उत्तर द्यायचं आहे ना?
नागरिकांना विविध कारणाकरता जसे शाळा प्रवेश, पासपोर्ट, सातबारा नोंदी, इतर शैक्षणिक बाबी व जन्म मृत्यू दाखले यांची आवश्यकता असते. नागरिकांना विहित वेळेत जन्म व मृत्यू प्रमाणपत्र मिळण्याबाबत अनुषंगाने महसूल विभागाच्या दिनांक 21 जानेवारी 2025 रोजीच्या आदेशान्वये उशिरा जन्म व मृत्यू प्रमाणपत्र देण्याबाबतची स्थगिती आता उठवण्यात येत आहे. आणि आज जो 12 मार्च 2025 ला सार्वजनिक आरोग्य विभागाने जी SOP ठरवली आहे त्या SOP प्रमाणे आता राज्यामध्ये जन्म मृत्यू नोंदणीबद्दल आता कारवाई सुरू झालेली आहे.